महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या डी एड पदवीधारक बेरोजगारांना, बेरोजगार यासाठी की खरं म्हणजे कुठच्याही राज्यात, कुठच्याही देशात या बेरोजगार तात्काळ नोकरी दिली जाणे अत्यावश्यक होते, परंतु दुर्दैवाने या बाबतीत तसं लक्ष दिलं जात नाही. आज त्यांना स्वतः म्हणजे ज्या आईवडिलांनी त्यांना या ठिकाणी डेट शिक्षण दिलं, आज खरं म्हणजे ही अत्यावश्यक बाब होती की या ठिकाणी त्यांना सुसंधी देताना या भागाच्या संबंधित आमच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी तात्काळ लक्ष देऊन त्यांना या ठिकाणी सर्वांना संधी देणं गरजेचं होतं. आज पदं रिक्त आहेत, मागणीसाठी यांना आंदोलन करावं लागतं, ही दुर्दैवाची बाब आहे. मला वाटतं या जिल्ह्याला सर्व राजकीय पक्षांनी या प्रश्नी सर्व विषय बाजूला ठेवून तातडीने एकत्रितपणे लढा देण्याची गरज आहे. आज हे लोक संघटितपणे लढतात. आज सगळ्यांची मनातली इच्छा आहे की आम्हाला आमचे पालकमंत्री, आमचे या भागाचे सर्व पक्षीय नेते एकमताने पाठिंबा देतील, तरीसुद्धा या ठिकाणी या प्रश्नी हे अशा प्रकारचं आंदोलन उभारावं लागतं. आज या प्रश्नामध्ये या भागाचे पालकमंत्री, या भागाचे मंत्री, आमदार आणि सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन या हा प्रश्न अग्रक्रमाने सोडवण्यासाठी सर्व ताकद पणास लावण्याची अत्यावश्यकता आहे. या ठिकाणी ज्या आईवडिलांनी ज्या यांना पदवीधर केले, यांना डी एड केले, त्यांची आशा, त्यांची मनीषा इथे केंद्रित झाली आहे आणि त्या ठिकाणी मात्र दुर्दैवाने लक्ष दिलं जात नाही. मी सिंधुदुर्ग जिल्हा आंबा काजू बागायतदार संघाचा अध्यक्ष आणि वेळागर संघर्ष समितीचा सल्लागार म्हणेन की आमची संपूर्ण किनारपट्टी, आमचा संपूर्ण पाठिंबा आज नाही, पहिल्या दिवसाच्या आंदोलनापासून आम्ही विजय भलानी यांच्या पाठीशी खंबीर आहोत. आणि या प्रश्नी आंदोलन थोडा उद्या आता पालकमंत्री येत आहेत, मला वाटतं सव्वीसला एक कार्यक्रम आहे, बावीसला आहे. त्या प्रश्नी हा हा जो आहे डेट बे बेरोजगारचा हा निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी आम्ही पण ताकद लावू. त्यासाठी प्रसंगी जर आम्हालासुद्धा आंदोलन करावं लागेल तर निश्चितपणे आम्ही तशा पद्धतीने यांच्या पाठी खंबीरपणे राहू. आणि मला खात्री आहे की विजय भले आणि त्यांचे हे सर्व ज्या न्याय्य लढ्याने आजपर्यंत या ठिकाणी शांततेने लढा देत आहेत, हा विचार करण्याची अत्यावश्यकता आहे. निश्चितपणे त्यांना यश लाभेल आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने पाठिंबा राहूया. आमची संपूर्ण किनारपट्टी संघटना आणि बागायतदार संघ निर्विवादपणे तुमच्याबरोबर तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहू अशी ग्वाही देतो.